मित्रांनो, Bajrang Kursange TECH चॅनलमध्ये तुमचं मनापूर्वक स्वागत आहे. आजची न्यूज बघू शकता. आता सगळ्यात चांगली गोष्ट काय झालेली आहे, लाडकी बहीणच्या योजनामध्ये सगळ्यांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये हप्ता चालू आहे मित्रांनो. काही अकाउंटला अमाऊंट पडलेला आहे, तीन हजार तीन हजार रुपये काही लाडक्या ताईंच्या अकाउंटमध्ये हप्ते पडलेले आहेत. पण त्याच्यानंतर आता समोरच्या लाडक्या बहिणींना काय, हे प्रश्न सगळ्यात मोठं पडलेलं आहे. साईट बंद आहे, साईट अजून साईटवर काम चालू आहे आणि लेटेस्ट बातमी आली आहे की ताईने आश्वासन दिले आहे की लवकरात लवकर साईट नाही का चालू होणार आणि सगळ्यांना ओ टी पी जाणार. ओ टी पीची खूप अडचण जाऊ लागली काही जिल्ह्यामध्ये, काही ग्रामीण क्षेत्रामध्ये. तिथं लाडक्या ताईंना ई के वाय सी सेंटरला जाऊन ई के वाय सी करण्यासाठी नाही का जाऊ लागले, पण त्यांना ओ टी पी येत नव्हती. पण ते बी काही दोन दिवसामध्ये अडचण चालूवर काम चालू आहे मित्रांनो. बघू शकता ताईने काय म्हणलेलं आहे, आदिती तटकरे ताईने काय म्हणलेलं आहे बघू शकता. लाडकी बहीण योजना हे सर्वात लाडक्या बहिणींना अतिरिक्त करते की ई के वाय सीच्या ओ टी पीची अडचण दूर करण्यासाठी आदिती तटकरेंनी लाडक्या बहिणींना पोस्ट, म्हणजे सगळ्यात ही ए बी पी माझाची पोस्ट आहे मित्रांनो. बघू शकता ए बी पी माझा न्यूजवर हे आर्टिकल आलेलं आहे. इथं बघू शकता ताईंनी नाही का साफ साफ म्हणलेलं आहे की लाडक्या बहिणीची ई के वाय सी सुलभ आणि सुकर होणार, मी सर्वांना लाडक्या बहिणींना आश्वासन करतो. बघू शकता ताईंना आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर साईटवर ओ टी पी जाणार, साईटचं काम चालू आहे. आणि लेटेस्ट बातमी आलेली आहे सगळ्यात मोठी की काही जिल्ह्यामध्ये लाडक्या ताईंना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणं चालू झालेलं आहे. पण हे साईटचं प्रॉब्लेम काय होतं काय आहे, कारण की भरपूर लोड पडल्यामुळं ती साईट तो क्रॅक झाली होती, त्याच्यामुळं ना का ते खूप प्रॉब्लेम चालू आहे. अजून साईट चालू नाही झालेली आहे, साईट साईटवर भरपूर काम चालू आहे. त्याच्यामुळं नाही का ताईंना नाही का सांगितलेलं आहे की ओ टी पीची अडचण होती, त्यामुळे ते सॉल्व्ह होणार आहे, पण त्या काही दोन दिवस लागणार आहे त्या गोष्टीला. तुम्ही बघू शकता ही ए बी पी माझाची लेटेस्ट बातमी आहे मित्रांनो.